दीर्घदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदया आद सर्व गणेश भक्तांचं गायकवाड परिवारातर्फे सहर्ष स्वागत दरवर्षी वेगवेगळे पौराणिक आणि ऐतिहासिक हालते देखावे साजर करण्याची परंपरा अशीच कायम ठेवत यंदाच्या वर्षी आम्ही सादर केलेला देखावा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा अफजल खानाचा वध सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी आपल्या बारा सवंगडी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि आपल्या जीवाचं राण करून आम्हा मावळ्यांसोबत हे हिंदवी स्वराज्य दिल्लीपर्यंत नेऊन ठेवलं स्वराज्याच्या या घोडधोडीत महाराजांवर अनेक संकटे आली आणि त्यातलंच एक भयानक संकट होतं अफजल खान अफजल खान हा अतिशय निर्दयी क्रूर कपटी आणि गर्विष्ठ असा सरदार होता महाराजांना हरवण्यासाठी त्याने मोठ्या सैन्यासह स्वराज्यावर हमला केला होता परंतु महाराजांनी अत्यंत चतुरायीने त्याचा सामना केला महाराजांच्या या शूर पराक्रमाची गाथा ऐकूयात आपल्या महाराष्ट्राच्या शाहिरांच्या जुबानी शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम फुटला घाम याला कोण घालील दरबारी बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर काजर येत तिच्या अंगार दरबार झाला गपगार कुणी घेईना पुढा कार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को आणि त्याना विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने <laughs> कान बोलला छाती ठोकून शिव बाला टाकतो चिरडून कौतिक झालं दरबारात खान निघाला मोठ्या गुर्मीत त्याच गोड तळ पायतळ फौज फाटाला ये बळ अंगीत हा हातीच पळ पाहणारा खाप चळ चळ <laughs> वाटे भेटेल त्याला चिरडीत ठेतीत खानाची सेना निघाली भावं लुटली देवळा उद्ध्वस्त केली आया बहिणीची आबरू लुटली आता शेवबाच काही खरं नाही इकडं निजाम तिकडे मोगल पलीकड इंग्रजो हेच बोलू लागला राजाची सेना मुठभर खानाला कसा ठोपणार काय लढवावा हुंडणार चिंतेत पंत सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी स्थळी निघून जा काय रायबा आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत भागिनी जत्यो छावा अशा भागिनी जत्यो छावा गणिमाला कसा ठेचावा डोक्यात गणिमी कावा भेटीचा धाडला सांगावा प्रताप गडावर प्रताप गडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानान हसत असत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान हे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची शिवाजी राजाच्या करमतेचे

भेटीसाठी छान उभारीला भेटी साठी छान उभारीला नक्षीदार शामी आण नक्षीदार शामी आण श्यामी आणला खन डौलत तुला तयाला सय्यद बंड त्याच्या संगतीला सैयद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला बर का महाळा नावाचा ढोंबारी होता अव म्हणतात ना भटा शिवा म्हणून वासला शिवा शिवा बाच्या संगती महाला शिवा बाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा खा। <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ कहां का मारी तो हसदी ख हा मारी तो हसरी खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खान अभिमान मान्याला खान अभिमान मान्याला कटारीचा ध्यान केला वार ध्यान केला खर खरं वाच झाला खर खर

आणि अशा प्रकारे महाराजांनी अफजल खानाचा वध करून प्रतापगडची लढाई जिंकली अनेक किल्ले स्वराज्यात परत आले आणि स्वराज्याची घोडदौड नव्या जोमाने पुढे चालत राहिली छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शूर पराक्रम इतिहासाच्या पानावर आजही अजरामर आहे हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला महाराजांनी स्वराज्याचा प्रपंच उभा केला आणि म्हणूनच तुमच्या आमच्या माना आजही अभिमानाने ताठ उभ्या आहेत अशा या थोर यशवंत कीर्तिवंत रयतेच्या राजाला जाणत्या राजाला मावळ्यांचा मानाचा मुजरा छत्रपती शिवाजी महाराज की जय शास्त्र राजनिधी दुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय सुवर्ण शिवासनाधीश्वर महाराजिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय